चला गुड्डीताई आलेली पा. आता एरंडोलच्या बस स्टँडवरून आमची बस निघाली आणि एकदम भारी बस भेटली. फक्त कासोदा आहे आमच्यासाठी लावली होती, स्पेशल लावली होती आमच्यासाठी फक्त. एरंडोल ते कासोदा बस भेटली डायरेक्ट. चला मग आता गुड्डीताई पण आलेली आहे आणि मी पण, आम्ही दोघी पण मस्त निघतो आता माहेरी जायला, राखी बांधायला. बासुंदी केलेली आईने मस्त. लाईट चालली गेली नेमकं. गरमागरम पुरी पण आहे तिकडं छान.
दुपारी आम्ही साधारण 12-12:30 वाजता पोचलो कासोदा इथं. गेल्या गेल्या भूक तर खूप लागलेली होती. आईने मस्त स्वयंपाक केलेला होता. आयता स्वयंपाक, मस्तपैकी आईच्या हाताचं जेवण आम्ही केलं.
तुझी प्लेट बासुंदीची.
गुड्डी तर डायरेक्ट पांढरी चमकते ना.
अरे मी खिडकीजवळ बसले ना, मग ते साफ करून आले आता
या सगळेजण जेवायला मस्त बासुंदी पुरी. लाईट गेली. बापरे कशा ताटल्या येत आहे समोर.
ओ बापू सेहत के लिए.
तू तो हानिकारक है.
मांजरला तर दूधच टाकता तर मांजरी कसं पुढे येतात तसे. नाही रे, ते पैलवान ते पुढे येतात रे.
आईला दूध कोण टाकतंय मग?
ते त्यांना बी तसंच खाऊ घालते ते जंगलमध्ये ते दोघी पोरी.
चला आता आम्ही निघालोय मस्त गावात जायला. छान जेवण झालं, बासुंदी पिऊन घेतली 2-3 ताटल्या आईच्या हाताची. का गे? इकडे आलोय आम्ही आता सोनाराच्या दुकानावर आणि चांदीच्या अंगठ्या बघतोय आता. बघू कोणती चॉईस होते तर मला दाखवते. सगळ्या डिझाईन आहेत छान छान मस्त.
सध्या श्रावण महिना चालू आहे ना, आणि त्याच्यासाठी मग आई म्हटली की मला दोघं मुलींना चांदीचं काहीतरी वस्तू घ्यायची आहे म्हणे. मग आमचं पण चाललं होतं की आम्हाला पण कधीचे ते कासवाची अंगठी घ्यायची होती, कासव असतं ना हातामध्ये छोटंसं, तर ते आम्हाला आवडलं दोघं बहिणींना, मग ती घेतली. आणि बाकीचं मग हे ना ब्रासलेट वगैरे नसतं का, तर त्याच्यामध्ये मग आम्ही बनवायला टाकून दिले त्यांच्याकडे, तर ते नंतर येणार आहे ब्रासलेट आमचं.
तुमचं काही काम असेल करून या, करून टाका मग.
काय घेतलं मग? ही माळ घेतली का?
8,000
तुझ्या हातातलं पण ते छान आहे, विरायचं दाखवते.
तो फॅन्सी लॉकेटचा डबा तो
हा मस्त आहे ते. कितीचं होतं ते? 2000. 2000 का?
4470.
भारी आहे ते. काळे मणी पण आहे त्याच्यामध्ये, मस्त वाटतंय. चला आम्ही अंगठ्या काढलेल्या आहेत, तुम्हाला नंतर दाखवते कोणत्या आहेत ते. आणि ब्रासलेट पण घ्यायचं आहे चांदीचं, ते पण दाखव. ब्रासलेट बघते मी आणि त्यांचे डिझाईन दाखवून देते तुम्हाला कोणत्या कोणत्या आहेत इथं पण. हे पहा, हे एक आहे बघा कुठे ते, हे एक आहे छान आहे.
हे नको बाई, एक हे एक आहे.
एक दुसरा कोणता डब्बा आहे तो
हे बटरफ्लायचं आहे बघ, बटरफ्लाय आहे त्याच्यावर.
हो, नको करू.
छान.
रॉकेटचा डबा देऊन दे तुझा.
एकच होता तेवढा, एक तिकडे गेलाय.
हे एक आहे.
एक ही बोला, एक दे दिया था बोला एक.
इथं येईल तेव्हा खरेदी जाते.
रुक जा जरा.
पेंजर वगैरे काही 280चं बिल करून द्या.
हे एक आहे. हे एक आहे.
ये नहीं.
कोणता आवडतंय तुला?
हे पण छान.
आता ज्या आम्हाला अंगठ्या आवडल्या होत्या ना, तर त्याची साईज छोटी होती थोडीशी. तर हे मशीन पण मी पहिल्यांदा पाहिलं की ज्याच्यामधून अंगठीची जी साईज असते ना ती मोठी करता येते.
आता इथं आलेलो आहे आम्ही नांदपूरच्या मंदिरामध्ये. तर आमचं देव करून झालेलं आहे आणि आता राखी पण आणलेली आहे देवाला बांधण्यासाठी. तसं हे जे नारळ आहे ना, कोयत्याचं नारळ, हे पूर्ण आईने गुंफलेलं आहे.
देवाचे
असं त्याची वाली जे माळ आहे ना.
काचा ना चहा दोन हाती पूजा देवाला. थांब गं.
देवाला राखी बांधायची.
आणि तुम्हाला दाखवलं ना ते मोतींचं पळतं, ते आईनेच बनवलेलं आहे. आणि आधी सर्वात आम्ही इकडं मंदिरात आलो, देवाला राखी बांधली आणि त्याच्यानंतर मग भावांना राखी बांधली.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
जय.
चहा टाईम झालेला आहे. आम्ही आलेलो इकडं अक्काकडे. हॅलो अक्का. आणि इकडं बाप्पू.
आणि इथे शामू डोळे लावून चहा घेतो.
हम्म.
नजर दूर करतोय.
<laughs> चहाचा आनंद घेतोय तो.
आनंद घेतोय तो चहाचा.
इथे दूध डोळे मिटून जात बोक्याची.
जात मग पिते चहा पिते.
चहा डोळे मिटून.
पितो चहा डोळे मिटून जात बोक्याची करे. चला आता मस्त चहा घेऊन झालेला आहे आमचा. आणि आता रक्षाबंधनची राखी बांधायची बाकी आहे. शामूदादा, विकीला, बापूंना बांधतो आम्ही. आबा तर घरी नाही, आबा गावाला गेलेले आहे. तर चला मग आता रक्षाबंधन सेलिब्रेट करू आपण. काय गे?
गावात जाऊन मिठाई आणली मी.
पेढा नाही.
तेल थाट चाल चालू सोनपापडी आठे भेटी सोनपापडी
लाडू येत ना, लाडू येत तो काल दिवसा पेढा नाही.
हा
अक्का तुझं किचन एकदम भारी दिसतंय.
खरं.
हा बघ, तुला दाखवते मी.
पाया एकदा काय.
काय बापू, मस्त लोखंडी दिवा आहे छान.
वाटी मा साखर ठेवेल नाही तरी.
ओवाळायला लोखंडी दिव्यामध्ये ओवाळलं पाहिजे म्हणे, छान असतं.
हा.
आर्याला तो विचारलं होतं.
हा.
मला तो विचारलं मग म्हणे का गं म्हणे कुठे तू हा पिक्चर पाहिला का म्हणे.
हम्म.
मी म्हटलं नाही. मग अरे म्हणे मी पाहिलाय भाऊ म्हणे, मी पाहिलाय म्हणे.
पण मी तो विचारणार नाही म्हणे. काय आठवलं का तुला?
विषय असाच होईल.
जर
आई थोडीशी कॉफी टाकायची.
हां, थांब मी आणस. तू घे ग.
Thank you. पहिले चहा झाला, आता कॉफी.
आता कॉफी घेतोय आपण.
ते रुक्मिणीला बी बोलावा चहा प्यायला.
कोणती ही रुक्मिणी का? दाखव रे रुक्मिणी.
देवी येईल ना, देवी येईल ना बाई.
ओ ओ, काय तुझं मस्त आहे का? इतका महागडा मोबाईल.
कळतंय का तुला?
कळतंय का तुला?
तुझं सेल झालं होतं काल.
काय बापू?
सेल सेल
सेल ग, पार्लरचा सेल.
सेल सेल लावलेला आहे बापांनी.
पार्लरचा सेल. बापरे, कोणी कोणी काय विजेता तुला? ओ बापरे बापरे.
मग गुड्डी जायचं नाही पाहिलं का तुम्ही?
दोघं बहिणी आम्ही आलेलो आणि आम्ही दोघं जण विसरलो की मिठाई आणायची होती असं. म्हणजे आम्ही दोघांनी विचार केला बरं का बस स्टँडला की कुठंतरी असं एका शॉपवर मिठाई घेऊ असं. नंतर आम्ही गावात गेलो तेव्हा पण घेऊ असं. म्हणजे असं काही गोष्टी आपण विसरून जातो की ज्या आपल्या म्हणजे महत्त्वाच्या असतात किंवा काय. तर ठीक आहे, तिथल्या तिथं गावात आता सोनपापडी भेटली आणि तीच आम्ही घेतली मग गोड म्हणून काहीतरी खाऊ घालायला.
तू वाढला नाही ना ग.
हो ना ग, वाढ आता खातो तोपर्यंत.
पहिले खावळून दिलं, खात राहीन मग वाढता वाढता.
असं कसं तोंडी बंद व्हायला पाहिजे, रडायला लागून जाईल तो. अजून ती गाडी जर चालू झाली तर बंद नाही होणार.
गुरुदेव याला माहितच नव्हतं की कसं नाक लावायचं बा.
त्याला माहित नव्हतं.
हा.
अरे तुला माहित नव्हतं तू कसं रडायचं असं?
तो मला आठवत नाही म्हणे.
ओ बोल.
बापूंना चांगलं माहिती.
तुला कशाला माहिती नाही, तू ना करत.
बापू कधी बी आले बाजार करायला कशाला तो लोळलेलाच राहायचं.
आम्ही दोघं बहिणींनी आधी ओवाळून घेतलं विकीला आणि त्याच्यानंतर मग आईने आणि अक्काने सुद्धा ओवाळून घेतलं, कारण आईने सुद्धा मुलाच्या अंगावरून नेहमी असं ताट ओवाळून घेतलं पाहिजे.
टोपी घेणार बोल, टोपी द्या.
नाही राहू द्या.
नाही रे, टोपीला
नाही.
टोपी टोपी लागेल, टोपी
टोपी लागते रे असं.
मग
टोपी नाही रे.
दाखव माझ्याकडे पहिले.
ठीक.
काय आनंद असतो की नाही आपल्या भावांना ओवाळण्यामध्ये, बहिणींना. आणि खूप भारी वाटतं. म्हणजे असं नाही की आपण फक्त म्हणजे असं ते उगाच ते कॉमेडी म्हणून व्हिडिओ असतात की भावाने इतके पैसे टाकले आणि मग 20 रुपयाची राखी बांधून 2000 रुपये भेटले वगैरे, ती फक्त एक कॉमेडी झाली. पण आहे ना खरा अर्थ असा आहे की म्हणजे भावाने काही नाही पण दिलं बहिणीला, किंवा मग बहिणीने मिठाई आणली नाही, पाहिलं तुम्ही, आम्ही मिठाईची आठवण पडून गेली, आम्हाला काहीच आणलं नाही आम्ही भावासाठी, आम्ही पण त्याच्यासाठी काहीतरी आणायचं होतं. पण ते सगळं बाजूला आणि राखी बांधण्याचा, एकमेकांना भेटण्याचा हा आनंद खूप वेगळा असतो, हा आनंद एकदम बाजूला. आणि बहिणीने ना म्हणजे प्रत्येक बहिणीने एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला भाऊ आहे आणि त्या भावाच्या अंगावरून आपल्याला ओवाळणी म्हणजे हे जे ताट असतं ना दिवा लावलेलं, हे वर्षातून दोनदा जेव्हा भाऊबीज असते तेव्हा आणि आता रक्षाबंधनसाठी ओवाळून झालंच पाहिजे. म्हणजे कसं असतं ना की भावाच्या बहिणीने हे केलेलं खूप चांगलं असतं भावासाठी, त्याच्या आयुष्यासाठी, त्याच्या यशासाठी. आम्ही ना सगळ्या मैत्रिणी आमच्या कॉलनीमधल्या गलीमधल्या नेहमी बसतो गप्पा मारायला, हे तुम्हाला माहितीच असेल. त्यातल्या एका मैत्रिणीने मला असं विचारलं होतं, ती मैत्रीण माझे व्हिडिओ नेहमी बघते, ती जेव्हा ऐकेल ना तेव्हा तिच्या पण लक्षात येईल की माझ्याबद्दल सांगते बुवा प्रीतीताई असं म्हणून. तर तिने मला विचारलं की रक्षाबंधनला भाऊबीजेला बहिणीने फोन करायचा की भावाने फोन करायचा म्हणे. मग मी पण तिथंच होते, मी त्यांना म्हटले की म्हटलं असं थोडी आहे की प्रत्येक वेळेला भावानेच फोन करायला पाहिजे, भावानेच यायला पाहिजे राखी बांधण्यासाठी आणि त्यानेच पुढाकार घेतला पाहिजे, का बा बहिणीला नसते का गरज? कधी बहिणीने पण स्वतःहून फोन करायचा, भाऊ तुझं जमतंय का ह्या वेळेला, ह्या वेळेला तू येतोय का, माझं नाही जमत आहे तू येऊन जा, नाहीतर मग तुझं जमत नाही आहे तर थांब मीच येऊन जाते राखी बांधायला. असं दोघांमध्ये हे जे असतं ना संभाषण जर होत असलं ना तर मग म्हणजे खूप बेटर असतं. आणि मी तर करते बाई माझ्या भावांना फोन, मला जेव्हा वाटलं तेव्हा चालू चालू त्यांना फोन करते, कसा आहे भो तू, तुझी तब्येत चांगली आहे का, काय आहे, मला म्हणजे मला नाही तो मानपान लागत, मी करत असते त्यांना फोन. त्यांनी काही चांगलं काम केलं की मला त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स द्यायला आवडतं, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मला आनंद घ्यायला आवडतं आणि ते खुश असले की मी खुश असते. असं म्हणजे सगळ्यांचंच नातं असतं, माझंच नाही.
घेऊन देऊ म्हणे ताई बघा ना.
काय म्हणता ताई, बरं आहे ना?
बरं आहे दादा.
बरं आहे.
मजेत.
बरं म्हणे म्हणता गाडी बी आहे ते.
अरे आमच्या
हा
नाही का दादा?
नाही, कोणती गाडी घेतली?
मस्त गाडी भारी गाडी.
पंच आहे ना, टाटा पंच.
अरे वा.
अशी मजाने बठेले तरी जाई राहिली. असं वाटतं मला नानकुट झाली राहिली म्हणजे.
हो का नाही मस्त.
बरं.
नानकूर त्याला काही आले नाही अजून गाडी घेऊन.
आता येईल ना अष्टमीच्या वेळेला.
आता
अशी दिशी राहिली मजाने.
अष्टमीला येईल आता.
अष्टमीच्या वेळेला येईल ना.
अरे वा, बरं बरं झालं. तुम्ही काय मागे राहता? हा,
आमचे 3 काका चुलते आणि ते तिघांपैकी 4 भाऊ आणि आम्ही दोघंच बहिणी होतो. 4 भावांपैकी एक भाऊ माझा आता नाही राहिला, मोठा भाऊ देहू भाऊ, आणि आता हा लहान भाऊ आहे. म्हणजे आता सगळ्यात मोठा भाऊ हाच आहे. मागच्या वर्षी हा भाऊ आपल्या घरी पण आला होता राखी बांधण्यासाठी आणि तेव्हा मी त्याला राखी बांधली होती. मला खूप छान वाटलं होतं तो घरी आला होता तेव्हा. तर आजींना आणि मोठ्या आईला तर खूप आनंद झाला की आम्ही आलो राखी बांधायला, कारण खुशी आणि किट्टू ह्या चालल्या गेल्या त्यांच्या मामाच्या गावाला. मग त्याच्यामुळे भावाला राखी बांधायला कोणीच नाही बुवा असं वाटत होतं आजींना. मग आजी थोडे खंत करत होते की ह्यावर्षी भाऊला, प्रवीण भाऊला राखी कोणीच नाही बुवा बांधायला असं म्हणून. म्हणजे पहा तुम्ही, जुन्या लोकांना हे खूप छान माहिती आहे आणि आजच्या पिढीला पण हे माहिती करून देणं आपलं काम आहे की प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला राखी बांधायला किंवा मग दिवाळीचं ते ओवाळणं असो, हे ओवाळलंच पाहिजे त्याच्या अंगावरून.
ताई म्हणे दीदी नाही कोणी नाही कुठे ताई ते येलीत म्हणे लाख्या कोण बांधे म्हणे असले पायपेल बोलले बरं ताई पोरी
नाही मी फोन होतो नाही का म्हणतो दिदी पाहिजे का पोळी बी येत नाही
म्हणजे खुशीन त्या कुठे घ्यात?
बियले जाणूच का त्या
आता.
गेलं असते मामाच्या गावाला.
ते कसं योगायोग त्या दोन्ही बहिणी घेतात नशीब व्हायचं मला भाऊ
असं आहे का?
नाही
बी
मग
लाख्याच राहते लाख्या बी तुमचेच
मग
काय
नाही.
एका अंडरी
गाठ पक्की मारवा ती फार वर्षांनी सुटी जा.
नाही, पक्की मारली पहिले आणि मग फरफरसा मारला.
फोटो काढे.
अंडरी येत ना.
हा, मग असं नशीब लागू पाहिजे त्या चाललं घ्या तिकडे जमणे नाही आहे.
आज गेले का?
हा काल
आज गेले असते तर मग वाळून गेले असते बुवा असं.
काल गेले, काल गेले.
पाहिलं ना, आजी कोणाला नशीबवान म्हणते, भाऊला नशीबवान म्हणते. नशीबवान शे म्हणे म्हणा भाऊ की बहिणींनी राखी बांधलं बुवा. म्हणजे ज्या भावाने बहिणींना राखी बांधली नाही तर भाऊ काही नशीबवान नाही असं म्हणणं आहे आजीचं. <laughs> आणि तुम्हाला ओळख करून देते, हे आहेत माझे सगळ्यात मोठे काका आणि त्यांना आम्ही दादा म्हणतो. 2 नंबर बापू आहेत आणि 3 नंबर आबा आहेत. असे हे 3 भाऊ आहेत आणि 2 आत्या आहेत मला. मागे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की माझ्या दोघं आत्या आल्या होत्या आपल्या घरी असं. असे हे 5 भावंडं आहेत.
हाव ना, देत ना सारख्याच गेले ते साड्या.
काय
माझं तर पिको फॉल बी केलेली नाही तरी तीच घालायला लावली त्यांनी मला बघ.
नाही.
कसलं आहे?
दोन्ही सारख्याच पाहताय नाही का? एका दुकानावर गेला त्यांच्या दोन्ही बहिणी.
हा.
हा.
एकच तागामधून फाडून घेतला आजी. दोन दोन साड्या काय घ्यायच्या म्हटलं, एकच अर्धे अर्धे करून घेऊ.
अलग अलग आहे ना, अलग अलग आहे.
नाही फोटो यायला पाहिजे बाई.
मग भाऊ काढा ना फोटो बरोबर.
तो भाऊ बरोबर काढायला.
थोडस.
मला दवा घर बोलणं ऐकून ज्योतिर म्हणतो माय खाऊ गुडी ताई त्या येले तेच नाही म्हणे आई म्हणतो हा बहीण मला बोलणं ऐकू येई ना.
चला गुड्डी. हा, राखी बांधायची. आम्ही खूप उशीर आलो इथं. तिथं जेवण खावणं, मग
हा.
तटे 12 वाजता उन्हात त्या मग जेवण खाऊन जरा 2 वाजे घ्या.
गावात गेलो. हे घेतले आईने दोघींना,
मग म्हणतो श्रावण महिना म्हणा चांदीनी वस्तू लेवा म्हणे
तयार का या.
मुलीला घ्यायला पाहिजे
पोरीसले.
हा लेना पडस ना म्हणे.
बुवा चांदीचं.
ते या अंगठ्या येतीस काय तीस कडा करा हातमधल्या बांगड्या येतीस ना
मग गावात गेलो होतो.
हा.
त्या करायला टाकी.
हो कडं.
चला आता निघालोय आम्ही नांदखुर्द्यावरून आणि अक्काला बाय करतो आता. पा चला अक्का मग बाय बाय. <laughs> चला
चल काय मग.
चलो. हे पहा इथं झाडाला किती नारळ आलेले आहेत मस्त पा, है ना. आणि आपले हे बैल.
मागच्या दारून बी बाय करायचं, पुढच्या दारून.
बर.
चला आम्ही आलो आता कासोद्याला आणि आमच्या साड्या सारख्या आहेत पा.
आई तुला बी यायचंय काय?
नाही हो, पार्सल तिथली येतो.
हा ठीक.
आता कासोद्याच्या घरामध्ये आलो आहे आम्ही. हे पहा, हे कासोद्याचं घर.
आणि इथं आमचं कदाचित शेवटची फेरी असू शकते आणि इथं कदाचित यांची शेवटची फेरी राहू शकते.
हो, इथं आता कासोद्याला हा शेवटची रक्षाबंधन आहे या घरामध्ये.
आणि आमची तर शेवटची रक्षाबंधन आहे. हा.
आता ही शेवटची फेरी आणि याच्यानंतर येऊ ना डायरेक्ट सामान तिथं नव्या घरामध्ये घेऊन जाण्यासाठी देऊ आपण.
आणि नंतर मग कदाचित कदाचित तर इथं कधीच येणार नाही आता.
त्याच्यामुळे आम्हाला इथं यायचंच होतं या रक्षाबंधनाला. हां, कधीच नाही येणार, कारण इथं येणारच नाही, तिथं घर राहील तर मग इथं भाडे करू किंवा काय राहील असं आहे ना.
हा.
चला मग आता आमचं चालू आहे काहीतरी प्लॅन. काय प्लॅन होतो तसं मी तुम्हाला सांगते. तसं आहे ना, मला आजच निघायचं होतं पण मी दांडी मारली मस्तपैकी.
हा.
आणि आज आहे ना मला निघायचं होतं लगेच, राखी वगैरे बांधून म्हटलं संध्याकाळपर्यंत घरी जाऊ असं म्हणून. पण आहे ना यांच्याकडून सुट्टी काढून घेतली, त्यांना विचारून घेतलं फोन करून की म्हटलं असं पण आता संध्याकाळचे 5:30-6 वाजलेले आहेत आणि राहून जाते म्हटलं, उद्या सकाळमध्ये येऊन जाईल असं म्हणून. तर ते म्हटले ठीक आहे म्हणे. तसं मी सकाळी जो स्वयंपाक केला ना तो थोडासा जास्तच करून ठेवला होता. कसं म्हटलं लेट होईल मला इकडून यायला वगैरे, त्याच्यासाठी मग मी जास्तीचा स्वयंपाक करून घेतला होता, म्हणजे भाजी वगैरे असं. तर होऊन जाईल त्यांचं, मला बाहेरून आणून घेतील थोडंसं काहीतरी. घरी आहेत दोघी मुलं, सासूबाई सासरे आणि ते पण आहेत. तर असं आहे. आणि आता इकडं आलो कासुद्याच्या घरी आणि अजून काहीतरी प्लॅन आहे आमचा, तर तुम्हाला लवकरच कळेल. ठीक आहे, चला मग व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. आता एक गुड्डी ताई तू सापडली आम्हाला, आता आज व्हिडिओ देऊन देशील आम्हाला.
ओके.
हां, खूप जण वाट बघतायत तुझी मस्त. त्या रिजवाना शेख तर की वाट बघताय, त्या म्हणताय की गुड्डी ताई को बोलो ना जल्दी से वेट लॉस व्हिडिओ शेअर करने को.
ठीक आहे.
मग तू आता ते हां स्पेशल बनवू आपण रात्री.
स्पेशल व्हिडिओ बनवू मग.
हां, आता बघू यांचं काय चालू, पिक्चर पाहायला चालायचं आहे का काय असं.
चालेल. चालेल.
पूर्ण प्रॉपर डाएट मला तसं मला पण सांगता आलं असतं, कारण तू मला बोललेली कसं आहे ते, पण मग मी म्हटलं तुझ्याच तोंडून सगळ्यांना शेअर करू असं.
हो. चालेल, ठीक आहे.
आपण एक व्हिडिओ बनवतो.
हां ठीक आहे, चला.
चलो.
का गाई, या घराचा टूर करायला पाहिजे होता ना मग मी घर सोडण्याच्या आधी.
करून घे ना मग आता व्हिडिओ तयार करून घे.
मला असं वाटतंय की ह्या घराचा टूर मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच नाही आहे, तर बघते आता मला शक्य झालं तर ह्या घराचा टूर मी तुमच्यासोबत शेअर करते. पण फक्त आहे ना थोडासा म्हणजे बरं ठीक आहे, नंतरच बोलेल मी काय जे बोलायचं ते टूर करेल तेव्हा. आणि त्याच कारणासाठी मी खरं तर मुक्कामी राहिली, कारण मला गुड्डीताईचा पण व्हिडिओ घ्यायचा आहे आणि घराची टूर करण्याचा पण व्हिडिओ घ्यायचा आहे, कारण याच्यानंतर आम्ही गेलो की इथं येणार नाही पुन्हा राहायला गावावर गेलं की. त्याच्यामुळे माझी इच्छा आहे की ह्या घराचा टूर पण तुमच्यासोबत शेअर करायचा. आधी कोणतं घर होतं आणि किती रूममध्ये आम्ही आधी राहिलेलो आहे, नंतर कोणतं घर वाढवलेलं आहे वगैरे असं सगळं शेअर करू म्हटलं तुमच्यासोबत. तर असा प्लॅन आहे, तर बघते आता काय होतं ते. चला मस्त असा वडापाव आणलेला आहे विकीने, आता वडापाव पार्टी करतो आम्ही.
खिचडी खाशी आता ना.
कशाला खिचडी आता हे काही नाही खाल्लं.
नाही ग, खिचडी होईन ग बाई.
हे पण मस्तपैकी हे असं कटलेट, हे वडा आणि हा इथं असा ठेवायचा, असं त्याला दाबायचं त्याचं तोंड आणि असं मस्त खायचं.
मिरची नाही का रे?
घे.
मिरची नाही.
In video it's recorded. चलो आई घे.
ही कशी पाहते बाय, येते तू बी व्हिडिओ मध्ये.
तो व्हिडिओ मी तुला टाकेल ना वडापाव ना. तू येणार आहे?
हे काय त्याला पण नाही.
Cameraman never it's.
Vicky तुझ्यासाठी.
माझा मोबाईल कुठे?
मस्त गप्पा टप्पा करत आम्ही वडापाव खाल्ला आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचे 7 वाजले, आरतीची वेळ झाली. आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली.
त्राची सूटतील तडक धडक बहु होती, हती गाडे घोडे पुत्र मनोदय पुरती.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि मला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला ना तर प्लीज प्लीज लाईक करा, कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.